अनुदान चव्हाण पुणे शहर रेड काशूम.
महाराष्ट्र केसरी माती विभाग
प्रथमेश धोरे
माती आखाडा क्रमांक दोन वरती
प्रथमेश गोरे अकोला ब्ल्यू काशूम तयार राहा. भाऊराव सदगीर नाशिक जिल्हा red costume. Saurabh Patil Kolhapur blue costume.
Blue तिकडे जाऊ नका, स्कोर बोर्डाकडे जाऊ.
त्याचप्रमाणे महादेव पठारे नगरसेवक विलास कंटरे यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचंय.
दोघं जण थांबायचं, एकाने खाली उतरा, खाली उतरा दोघं.
पप्पू पवार यांनी सुद्धा या कुस्तीसाठी उपस्थित राहायचंय. मल्ल सम्राट असलम काजी यांनी या कुस्तीसाठी उपस्थित राहायचंय.
त्याचप्रमाणे आबासाहेब इंगवले यांनी या कुस्तीसाठी यायचंय.
हिंद केसरी संतोष वेताळ यांनी ही कुस्ती लावण्यासाठी मैदानात जायचंय.
माती आखाडा क्रमांक दोन वरती महाराष्ट्र केसरी माती विभागामधील एक प्रेक्षणीय लढत पाहुण्यांच्या शुभहस्ते कुस्तीची सलामी झडते. वेताळ शेळके सोलापूर लाल पट्टी विरुद्ध
विपुल
संपलेल्या कुस्तीमध्ये
थोरात पुणे जिल्हा
विशाल बनकर सोलापूर
भूषण पाटील हे पैलवान
विजयी.
निळी पट्टी.
विजयी. नाशिक, भूषण पाटील नाशिक हे पैलवान विजयी.
अनुदान चव्हाण पुणे शहर रेड काशूम. प्रथमेश गोरे अकोला ब्ल्यू काशूम.
सरपंच म्हणून रोहिदास आमलेसर, साईट पंच म्हणून निलेश मारणे, आखाडा प्रमुख संभाजी निकाळजे.
प्रथमेश गोरे अकोला संघ व्यवस्थापक ब्ल्यू काशूम. प्रथमेश गोरे अकोला ब्ल्यू काशूम. पुढचे तयार राहा. भाऊराव सदगीर नाशिक जिल्हा red costume. Saurabh Patil Kolhapur blue costume. Atul Chougule Sangli red costume. Shehbaz Khan Chandrapur blue costume.
बाबा दोन दोनच पुकारून ठेवा. माती आखाड्यावर एक प्रेक्षणीय लढत.
सर्व महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, त्याचप्रमाणे सर्व उपमहाराष्ट्र केसरी आजच्या या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित झालेत. या सर्वांचं या ठिकाणी या स्पर्धेचे संयोजक आयोजक आदरणीय संग्राम भैया जगताप यांच्या वतीने अतिशय नम्रपूर्वक हार्दिक स्वागत. धन्यवाद.
ऋषिकेश लांडे अहिल्यानगर.